Rolls Royce यानी अमीर अमीर या फिर श्रीमंती का ये है, क्या बोलते हैं, सेगमेंट बोलते हैं अपन रोल्स रॉयस। तो रेडी का एक्सीडेंट हो गया था किसी और जगह, तो ऐसे बोलते हैं कि उसका रूह अभी भी वो कार में है, तो जो कार पुलिस स्टेशन।
तुम्हाला सांगतो, हे आहे ना अल्फाबेट वाया गेल्यामुळे काय होतं बघा. आता मी कोकणातला आहे. आता हा एक व्ही या लोकांनी इथे वापरला वडापावसाठी. आपल्या मुंबईत व्ही वडापाव व्ही वरून चालू होतो, इथं डब्ल्यू ने चालू होतो. तर मग काय होलं, आमच्या गावचे काका आहेत विकास काका, त्यांचा व्ही इकडे वापरला गेला त्या वडापावचा व्हीचा डब्ल्यू. आणि मग आता आमच्या गावचे लोक त्यांना एकाच म्हणतात, कारण तो व्ही इथे गेलाय. कळतंय तुम्हाला? म्हणजे कुठलं कुठे संबंध लागेल ना.
दिवस जी सगळी मेहनत करतो किंवा गणपतीच्या एक महिना अगोदर जी मेहनत करतो, त्याच्या पाठी तुमची मेहनत कशा प्रकारची आहे की तुम्ही कधीपासून सुरुवात करता, कधी तुम्हाला की हा आता आमचा सीझन संपला की आता आम्हाला आराम, गणपती आम्ही सुखरूप पाहू शकतो, की तुमची मेहनत जी आहे ती सुखरूप पाहू शकतो, हे तुम्हाला कधी तुम्ही बघता, कशा प्रकारे तुम्ही अनुभवता?
गेले 3 महिने आम्ही कामच करत असतो. गणपती सीझन आलं की आम्ही जून पासून कामाची सुरुवात करतो. ते नवरात्रीपर्यंत ते काम संपतात.
अच्छा, ही तुमची जी पानं शिवण्याची जे कामं आहेत ती केव्हा सुरू होतात?
ते आमचे वर्षभर कामे चालू असतात ढोलाची पाणी शिवायची, कारण सण हे वर्षभर चालू असतात ना सणाची कामे. गणपती आले की जोरात कामे चालू असतात ढोलाची.
जेव्हा आपण गणपतीची पानं शिवायला सुरुवात करतो मिरवणुकीची, की हा ही आता मिरवणुकीची पानं शिवायला सुरुवात झाली, ती नवरात्रीपर्यंत आपल्याला शिवायची, हा तुमचा महिना केव्हाचा?
हा महिना आमचा मे पासून सुरू होतो.
अच्छा, मे महिन्यापासून तो केव्हापर्यंत चालतो?
हा, चालू
ऑक्टोबर पर्यंत चालतो.
चालतो.
अच्छा, मग तुम्हाला दिवसातून किती तास तुम्हाला द्यावे लागतात या सगळ्या सीझनसाठी?
दिवसातून आम्हाला 8 तास तरी द्यावे लागतात.
कमीत कमी 8 तास आणि जास्तीत जास्त किती?
जास्तीत जास्त 10-12 तास तरी द्यावे लागतात आम्हाला सीझनला.
अच्छा, मग तुमचा मग गणपतीचा महोत्सव तुम्ही कसा साजरा करता तुमचा स्वतःचा वैयक्तिक? तुम्हाला वेळ भेटतो तेवढा की तुम्ही आता दगडूशेठ म्हणा, कसबा मारुती म्हणा, नारायणपेठ म्हणा, माती गणपती म्हणा, हे सगळे तुम्हाला स्वतःला बघायला भेटतात?
हो, बघायला भेटत ना आम्हाला. रात्रीचे आम्ही गणपती बघायला फिरतो कामे झाले की.
अच्छा, मग तुम्हाला जेव्हा नॉर्मल पब्लिक जेव्हा जातात की समजा 7-8 वाजता समजलं की चला आता वेळ आहे आपण जाऊन या, अशा वेळेला तुम्हाला नाही भेटत, उशिराच्या वेळेला जावं लागतं.
हो, आमची कामे झाले की आम्ही गणपती बघायला फिरतो.
10च्या नंतर.
अशा प्रकारे आपण बघू शकतो की आपला उत्साह किंवा आपला उत्सव, आपली मिरवणूक, आपली सुपारी ही साजरी करण्यापाठी या दादांची जी मेहनत आहे ती तुम्ही कशा प्रकारे करता ती बघू शकता की त्यांनी आपला उत्सव साजरा करण्याकरता त्यांची स्वतःची जी आवड आहे ती पाठी ठेवतात आणि आपला उत्सव, दुसऱ्यांचा उत्सव, जे ढोलताशा पथक आहेत किंवा जे मिरवणूक बघायला येतात, जे विसर्जनचा मिरवणूक बघायला येतात, त्यांचा उत्सव चांगल्या प्रकारे साजरा व्हावा यासाठी ते मेहनत घेतात, यासाठी ते वेळ देतात आणि मग ते त्या वेळेच्या नंतर त्यांना जेव्हा वेळ भेटतो त्यावेळेला ते बाकी सर्व गणपती बघतात. म्हणजे उदाहरणार्थ या पुण्यातले गणपती फेमस जे आहेत, कसबा पेठ मारुती आहे, दगडूशेठ आहे, नारायणपेठ आहे, माती गणपती आहेत, अशा खूप लोक बघायला येतात. हे त्यांचं सर्व काम बघितल्याच्या नंतर, मंडळांच्या मिरवणुका झाल्याच्या नंतर, ढोल पथकांच्या मिरवणुका झाल्याच्या नंतर त्यांना जेव्हा वेळ भेटतो 10 वाजता, 11 वाजता, त्यावेळेला ते जायला बघायला भेटतात. अशा प्रकारे यांची खूप चांगली आणि उत्कृष्ट.
मला एक प्रश्न होता की जर आता हे बघ, यांनी आता हे पान बनवायला सुरू केलंय तर किती वेळ लागायचा असेल एक पान बनवायला त्यांना? हा दादा,
असं एक पान बनवा तरी 15 ते 20 मिनिटं लागतात.
15 ते 20 मिनिटामध्ये. आणि जर तुम्ही सुरुवात केली असेल, म्हणजे पहिल्यांदा जेव्हा पान बनवायला घेतलं असेल, म्हणजे एक्सपिरियन्स नसेल तेव्हा किती वेळ लागायचा तुम्हाला एक पान बनवायला?
तो अर्धा तास लागतो.
अर्धा तास.
हो, अर्धा तास.
आणि ही तुमची जी या क्षेत्रामधले पान बनवण्याची सुरुवात झाली ही केव्हापासून झाली आणि तुम्ही या क्षेत्रामध्ये केव्हापासून म्हणजे शिरलात असं म्हणतात?
गेले 7 वर्ष आम्ही हे काम करतो.
अच्छा.
त्याच्या आधी पण चालू होतं त्यांचं काम.
याच्यामधला चांगला अनुभव आणि वाईट अनुभव?
हे सर्वच चांगलेच आहे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत म्हणता येईल की याच्यामध्ये वाईट अनुभव नाही, चांगला अनुभव आहे. ज्या प्रकारे आपल्याला अनुभव चांगल्या प्रकारे घेतला तर चांगला, वाईट प्रकारे घेतला तर वाईट, असं म्हणता येईल.
मला एक continue करायचंय. तर मंडळी, सॉरी तुम्हाला इंटरप्ट करतो. एक बोलतो ना आपण, ढोलताशा क्षेत्रामध्ये क्वालिटी मॅटर करते. तर आता एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली. मी बऱ्याच ढोलताशा व्यापाऱ्यांना ओळखतो, सगळेच चांगलेच आहेत, मी म्हणत नाही की कोण वाईट आहे, पण एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली, जरा या रिंगांवर फोकस कर ना. तर बघताय ना, ह्या ज्या ढोलाच्या रिंगा आहेत, ह्या सगळ्या रिंगा आहेत ना आपल्यासारख्या पथकाने वापरलेल्या पानांच्या दिलेल्या आहेत. पण हे जे ओमकार दादा आहेत त्यांच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट आपण म्हणू शकतो किंवा काय, त्यांनी प्रत्येक रिंग आहे ना पुन्हा एकदा ऑइल पेंट मध्ये पेंट केली आहे. त्यामुळे एक फायदा काय होतो, आपलं जे आपलं चामडं त्याच्यावरती जे राहणार आहे त्याला गंज न राहता रिंग चांगली साफ केलेली आणि त्याला पेंट केल्यामुळे ना तो चामडा आणखी काळ जास्त टिकतं. म्हणजे युजली आपण उन्हाळ्यामध्ये ही गोष्ट कदाचित करावी लागत नसेल, पण पावसाळ्यामध्ये सतत सातत्याने भिजून भिजून त्या रिंगांना आहे ना गंज पकडतो. तर हा खूप म्हणजे स्तुत्य उपक्रम आहे त्याने जो राबवलाय. त्यामुळे आमच्यासारख्या पथकांना की एक वादकाचा एक असं मी माझ्या ढोलाला लावलेलं पान सेट झालं पाहिजे आणि चांगलं वादनामध्ये वाजलं पाहिजे, तर त्यासाठी ह्या छोट्या छोट्या ज्या मायन्यूट गोष्टी आहेत त्या खूप कामाला येतात.
तर हॅट्स ऑफ टू गाडे ओमकार दादा आणि त्यांच्या टीमसाठी.
हे काय माहिती आहे का दादा?
सो गाईज, चांगला संवाद झाला त्यांच्यासोबत.
हा एवढाच आपला
पानांचे जे व्यापारी आहेत त्यांच्यासोबत बेसिक म्हणजे रॉ एकदम संवाद झाला की आहे ना, जे पानं बनवतात डायरेक्ट त्यांच्यासोबतच संवाद झाला, तर चांगला संवाद होता. तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
अभी कैसा रहता है कि कोई कोई वादक लोग में ऐसा रहता है कि मतलब टीपुर लिया, मतलब किसी ने पान फाड़ दिया, दो फाड़ा या तीन फाड़ा, या फिर कैसा रहता है कि अपन ने टिप्पू तोड़ दिया ऐसा वैसा, तो मतलब वादक कैसा बोलते हैं कि हाँ हमने पान फोड़ा या हमने कुछ वगैरह वगैरह, हमने ये किया वो किया, तो हम बेस्ट वादक में आते हैं। आधा ऐसा कुछ भी नहीं है। अगर आपको 100 पब्लिक के सामने बोलेंगे ना कि आप अकेले बजा के बताओ, तो अगर आप उसमें बजा लिए तो आप उसमें प्रॉपर हो तो मानो कि तुम बेस्ट वादक हो, लेकिन अगर तुम 4 पब्लिक के बीच में नहीं बजा पा रहे हो तो उसमें आप नहीं हो। मतलब अपन ऐसा नहीं कि अपन 2 पान फोड़ दिया तो अपन बड़े बड़े गए, ऐसा कुछ भी सीन नहीं है। बोले वादक वादक के जगह पे ठीक है, लेकिन कैसा रहता है सब लोग का अलग अलग कंट्रीब्यूशन रहता है कि मतलब हाँ हम बड़े हम छोटे ऐसा वैसा, ऐसा कुछ नहीं रहता। बाकी कैसा है कि अभी अपने बजाने पे डिपेंड है कि हाँ हम बजाते हैं। अभी मेरे को भी 8 साल हो गया, लेकिन मेरे को भी 50 पब्लिक के बीच में बजाने बोले थोड़ा मैं भी हिचकिचाऊंगा, लेकिन कॉन्फिडेंस रखूंगा। जैसे सब वादक लोग में कॉन्फिडेंस रहता है वैसा कॉन्फिडेंस रहना ही चाहिए आज की डेट में सबके अंदर। जैसे अपने ऋषिकेश में भाई, ऋषिकेश भाई तुम भी बोलो।
अरे गाईज, तुम्हाला वाटत असेल की आहे ना माझ्या ब्लॉगमध्ये नाही बाकीचे सगळेजण जास्त येतात, काय येतात, कारण की आहे ना मी या लोकांना म्हणजे आहे ना असं बोलतात ना, मला आजूबाजूला आहे ना असे कंटेंट क्रिएटर पाहिजे सगळेजण.
आणि आमची मार्केटच्या दुकानामध्ये बघा काय भेटतात,
हे कशासाठी यूज करतात गाईज, मला जरा सांगा. हे आहेत ना, हे कशासाठी यूज करतो मला सांगा जरा. काय असतं म्हणजे याचा यूज? डंबेल सारखे दिसतंय पण आहे ना हे वाजण्याच्या दुकानात आहे, तर कशासाठी यूज असतं काय माहिती.
डबलच आहे. आणि हे पण बघा.
हे तर माहिती आहे संबळ वाजवण्यासाठी असते, संबळ वाजवण्यासाठी असते ते. तर आहे ना मी काय बोलत होतो, हा तर मी सगळ्यांना काय देतो, कारण की आहे ना मला अशा आजूबाजूला आहे ना कंटेंट क्रिएटर आता असे पाहिजेत की आहे ना त्यांना बघून आहे ना मला पण कॉन्फिडन्स येईल, मला बघून त्यांना कॉन्फिडन्स येईल. तर त्यामुळे मी सगळ्यांना शेअर करतो, तुम्ही बोला तुम्ही बोला असं, म्हणजे त्यांना बघून पण मला काहीतरी शिकता येईल ना. मी पण काय डायरेक्ट कोणाला पण बघून शिकलो नाही असं, ठीक आहे, त्यामुळे मी त्यांना देतोय. नाही तुम्ही बोलाल की आहे ना तुझा ब्लॉग आहे ना तुझ्या चॅनलमध्ये तूच दिसत नाहीस, सगळं बाकी सगळेजण दिसत आहेत, हे कारण आहे याच्या मागचं की आहे ना मला आजूबाजूला सगळे कंटेंट क्रिएटर पाहिजे असं. साधे मित्र असले तर पण काय विषय नाही, पण content creator is the best in this field and in this year. Yes, okay. So काय दुपारचे 1:30 वाजलेत आणि आम्ही आलो आता जेवायला आलो.
कुठलं हॉटेल आहे हे? रंगोली हॉटेल, रंगोली हॉटेल. हां, रंगोली हॉटेल आहे. लोणावळ्याच्या हायवे लागतो ना, त्या हायवेला कामशेतमध्ये. तर आम्ही तिकडे जेवायला आलो आहे. मागवलं आहे 15 रोट्या मागवल्या आहे आणि काय मागवलं आहे, कोल्हापुरी व्हेज अंडी, पनीर व्हेज अंडी मागवलं आहे आणि स्टार्टरमध्ये पापड मागवलं. तर टेस्ट चांगले असेल तर मी चांगला रिव्ह्यू देईन आणि बघूया ते डिश आल्यावरती मी तुम्हाला दाखवेनच कशी लागते ते आणि दिसायला कशी असते, टेस्टला कशी असते, सगळं सांगू मी तुम्हाला.
माईक बंद आहे, माईक बंद आहे.
हां, नाही केलंच नाही ना कनेक्ट.
हा,
फोनच्या माईकवरती चालू आहे, काय करणार.
नमस्कार मित्रांनो, आपण आता कुठे आहोत? कामशेतमध्ये. कामशेतमध्ये म्हणजे कोणाकडे? सलीम भाऊंच्या. सलीम भाऊंच्या इकडून आपल्याला एक सजेशन चांगलं आलं. काय? रंगोली हॉटेल. रंगोली हॉटेलमध्ये आलो आपण सध्या तरी. आता नुकताच बसलो फर्स्ट.
हे सलीम दादांनी सांगितलं का रंगोली हॉटेल असं?
बस का, सलीम भाऊंचं सजेशन म्हणजे एकदम
मिशीला लाळ लागले बघ तुझ्या.
फोकस माझ्यावर ठेवा रे. आता मिशीवर का फोकस आहे तुमचा?
अरे ते व्हिडिओमध्ये येते ना.
मित्रांनो, माझ्यावर फोकस ठेवा, मिशीवर फोकस ठेवून काय मतलब नाही. कुठे ऐकते त्या मिशीवर?
हां,
आपण कुठे होतो? सलीम भाऊंचं सजेशन. सलीम भाऊंनी सजेशन केलं, सजेस्ट केलं आपल्याला रंगोली हॉटेल. रंगोली हॉटेल बोलले म्हणजे 100% तो समजू की एक बार जो सलीम भाई ने बोला तो
त्यांना विचार ना, ते ती व्हिडिओ बनवता का तुम्ही 40 41 42 विचार ना.
कॉपी करायची
नाही सही आहे.
असं एकदम ओरिजिनल
हां, यावंच लागतं रंगोली हॉटेल.
यावंच लागतं. विषय का कुठे कामशेत, कुठं ब्रिजच्या इकडून युटर्न मारून रॉंग वेने बाजूला, इन डिटेल ॲड्रेस चुकता काम आहे.
एवढं रील मोठी झाली तरी चालेल काही, पण ॲड्रेस चुकता कामा नाही. साल्ट गेली चालेल पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे. गाईज, आम्ही आता मुंबईच्या दिशेने निघालोय. तर माझा एक विषय ना मागाशी निघालेला आहे की पादण्यावरून लोकांचे काय काय विचार असतात. तर माझे विचार आहेत की जोराने पाजलेलं असेल ना कोण तर वास येत नाही असा, आणि वास आला तरी पण ना तो जास्त घुमत नाही, म्हणजे ना तो 2 मीटर 3 मीटर इथपर्यंत जातो. फुसकी सोडली असेल ना, म्हणजे असं झालं असेल ना, मग ते जास्त जास्त प्रमाणात दूरपर्यंत जातो तो वास. तर बाकी सगळ्यांचे पण विचारूया काय एक्सपिरियन्स आहे ते. सांग जरा, तू RNT केलं ना त्याच्यामध्ये?
कशाबद्दल?
हा, मला एवढंच सांगायचंय की आहे ना, बघा, आयुष्यात लक्षात ठेवा एक गोष्ट की मनात आलेला विचार आणि पोटात साठलेला गॅस कधीच आहे ना दाबून नाही ठेवायचा. मनात जे वाटतंय ना बोलून टाका, पोटात जे साठलंय ना सोडून द्या. हा, आणि जो ऋषी बोलला ना की आवाज असेल तर वास नाहीत, असं काय नाही.
हा का? ते आहे.
हा, जर आदल्या दिवशी पावटा खाल्ला असेल तर त्याचा दिवटा कधी पण बाहेर येऊ शकतो, त्यामुळे लक्षात ठेवा. म्हणजे ना पाद ही गोष्ट अशी आहे ना, ती लहान बाळासारखी असते, त्याला कोण बंधन नाही घालू शकत की बाबा मी आता पादलो तर वास येईल की नाही, किंवा बाबा मी हळू पादायचा प्रयत्न केला आवाज आला तर.
काय माहिती, बोलता बोलता.
तर पण मनात शंका बाळगायची ना. बघा, पाद ही गोष्ट अशी आहे ना, कारण ती आपली आहे, माझा पाद हा माझा असतो. तसंच खाच्याचा पाद खाच्याचा असेल, कोलीचा पाद कोलीचा असेल, तर लक्षात ठेवा. जेव्हा निसर्ग देईल साथ तेव्हा सोडा सुंदरसा पाद.
आणि मी आहे ना हागण्यावरनं म्हणजे जुलाबावरनं पण एक म्हणजे असं केलंय, डोक्यामध्ये विचार आलाय की आहे ना जुलाबामध्ये आहे ना जुलाबामध्ये जुलाब झाले तुम्हाला आणि जर तुम्हाला त्यामध्ये पादायला आलंय तर पादायचं कधीच नाही. म्हणजे थोडस असं पादून बघायचं आणि म्हणजे असं चिरपायचं असं असेल ना तर मग नाही पादायचं, मग कंट्रोल असं. नाही तर हा, नाही तर पिटलं टिपके बाहेर, नाही तर पिटलं आहे ना टिपके बाहेर पाडते ते याल तुम्ही उगाच. त्यामुळे आहे ना जुलाब झाले असेल तर पादायची हे नाही करायचं, वॉर्निंग देतो तुम्हाला. असं. बस एवढं सांगायचं होतं, अजून काय नाही. तर भेटूया नेक्स्ट विषयाकडे. So bye.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
रुंबा.
हाँ, ये कर लो पहले। बड़े लोग हैं, पहले ऐसे करते होंगे।
आवाज दे, आवाज दे, आवाज दे, कडक आवाज दे.
दे ना, दे ना.
बोला गणपती बाप्पा मोरया.
हा, सो गाईज, हा ब्लॉग संपला आणि ह्या ब्लॉगमध्ये जे जी जर्नी झाली मी सगळे दाखवले, जे जे मला एक्सपिरियन्स भेटला या ब्लॉगमध्ये आणि जे पुण्यामध्ये जी खरेदी करतात पानांची आणि टिपूरची आणि जे एक्सपिरियन्स भेटतो त्या पुण्यामध्ये सगळा भेटलेला आहे. आणि ब्लॉगमध्ये ह्यांनी पण जरासा म्हणजे काय बोलतो त्याला,
आता चार चांद लावले.
हा, चार चांद लावले, थोडाफार कंटेंट दिला, चांगला होता कंटेंट. तर कसं वाटलं, म्हणजे मी कसा होतो, काय विषय?
आमच्यासाठी काय अनुभव नवीन नाही, मी बऱ्याच वेळा जातो.
हम्म.
दोन वेळा कसं की दरवेळेला जेव्हा जातो त्यावेळेला नवीन कोणीतरी यावं, कोणीतरी की जे आपण फक्त वाजवणं हे हा एक विषय नाही, त्याच्या पाठी जी माहिती ते कसं बनतं, कसं घडतं ते सगळ्या गोष्टी त्या माहिती पडल्या.
हम्म.
त्यासाठी आपण प्रत्येकाला कोणाला नवीन नवीन दरवेळेला घेऊन जातो, तर त्यावेळेला त्यांना माहिती पडतं.
हम्म.
नुसतं वाजवणं हे काम नसतं, त्याच्या पाठी पण किती सगळी तयारी करावी लागते, सगळं बघायचं.
गादीची
खूप छान अनुभव होता, मजा आली. सगळ्या निघालो, पुन्हा तुझ्यासोबत मजा केली, आपले फिरलो बऱ्यापैकी तिकडे बघितलं पाण्याच्या दुकानावर वगैरे धमाल
तुला बोलता का आणला, हळूहळू का बोलताय? आता उलट्या भेटू सरावाला. चावी.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.
आली ओव्हरऑल.
सो गाईस, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आणि या ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. ओके, काळजी घ्या आपल्या तब्येतीची.
अरे खोलोगे तो मालूम पड़ेगा क्या हुआ.
So bye.